उभे केलेले आहेत, उभे केलेले. तर काय करायचं, कागद घ्यायचा आहे, तर तुम्हाला एक कागद देतील, त्याच्यावरती तुमचे जे आवडते
पटकन मुली
अंतरावर उभे राहा थोडे.
उमेदवार असतील, जर तुम्हाला एकही उमेदवार आवडत नसेल तर तुम्ही नोटा सुद्धा लिहू शकता. आणि जो आवडता उमेदवार असेल त्याचं नाव त्या कागदावर लिहायचं आणि घडी करून यांचं मतदान जवळजवळ आता संपण्याच्या मार्गावर आहे. यानंतर
मुलींमधून दोन उमेदवार आहेत, एक कृष्णकुमारी पारकर आणि दुसरं ईशा मगर. यापैकी ईशा मगर हिला म्हणजे उमेदवार विजयी कोण झालं? कृष्णकुमारी धारकर. उभी राहा. इयत्ता पाचवीचे अ ची हे मॉनिटर आहे, जोरदार टाळ्या वाजवा. समोर ये. पाचवी ब, पाचवी अ मध्ये पाचवी अ आदित्य पवार विजयी झालेला आहे. पाचवी अ चं मॉनिटर आदित्य पवार. पाचवी ब सम्यक जंगले. इकडे. पाचवी ब ठोंबरे आणि काव्या तुपे यांना सारखी मतदान पडलेले, त्यांना सारखे मतदान आहे, म्हणून आपण ईश्वर चिठ्ठी अ मध्ये कृष्णकुमारी धारकर. पाचवी ब च मुलींमध्ये सारखे मतदान आहे. मुलांमध्ये पाचवी अ आदित्य पवार, सम्यक जंगले. आता सहावी अ मुलींमध्ये.